मध व्यवसाय हा एक प्रचलित व्यवसाय सह्याद्री पर्वतरांगेतला आहे आणि नवीन युवकांनी देखील या व्यवसायासाठी प्रयत्नशील राहावं अशी भूमिका असल्याकारणाने हा व्हिडिओ बनवत आहे. पहा शेवटपर्यंत.
राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगच्या माध्यमातून मध व्यवसाय कसा चालतो आणि मधमेशी मधमाशी कशा पद्धतीनं पाळली जाते आणि ती कशी सापडते या पद्धतीनं पाहायचं आहे. आज आपण हा गंमतशीर व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर बघा, आपण याला काय केलं आहे, या खोडामध्ये काय होतं, मध माशीचं पोळं येऊन बसलं होतं, सातेरी मधमाशीचं. तर आपण याच्या आतमध्ये बघा, याच्यात आता ह्या आतमध्ये माशा दिसत आहेत. या माशा आपण पेटीत कशा भरायच्या आहेत आणि हा संपूर्ण जो गंमतशीर व्हिडिओ आहे, कशा पद्धतीनं मधमाशीचं Harvesting केलं जातं, Farming केलं जातं, हे आपण आता पाहायचं आहे. आणि अशाच पद्धतीनं अजून त्यात शिकण्याजोगं खूप भरपूर काय आहे ते आपण सविस्तर इथून पुढं क्रमशः पाहू. तर आता आपण या याला पेटीत कसं भरायचं आहे हे पाहायचं आहे. चला तर पाहू मग.
हे एक आपण पोळं बघितलं आहे जे झाड आहे जांभळीचं आणि जांभळीच्या झाडाचा आतला जो केत आहे तो वाळवीनं खाल्यामुळं, मुंग्याने खाल्यामुळं ती ढोल तयार होते आणि अशा ढोलीत ही सातेरी मधमाशीची वसाहत बसलेली आहे येऊन. ती आपण शोधलेली आहे आणि शोधून आता आपल्याला ती काय करायची आहे, पेटीत भरायची आहे. तर आता पेटीत भरण्यासाठी याला प्लॅन करायला पाहिजे, बाबा त्याला कशा पद्धतीने काढायचं. तर आपण कटरच्या सहाय्यानं थोडीशी जागा करून पोळी आपल्याला कापून काढली पाहिजेत आणि पोळी कापून काढून मगच ते आपल्याला भरता येईल. तर याच्यात माती आतमध्ये, वाळवीची माती सगळी आतमध्ये गेलेली आहे. वाळवी त्या झाडाला पोकळ असल्यामुळं आतमध्ये तो केत खाण्याच्या ह्याच्यात जाऊन ती मातीवर घेऊन जाते. तर हा एक बायोडायव्हर्सिटीचा भाग आहे. तर अशा पद्धतीनं आपण आता ह्या पोळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. पण पोळ्या काढून घेताना आपल्याला महत्त्वाची गोष्ट काय की राणी माशी आणि इतर मा माशी जी राणी माशी आहे ती बाहेर उडून जाता कामा नये. अशा काळजीपूर्वक माशांना कोणताही त्रास न होता या पोळ्या आपण काढून घ्यायच्या आहेत. आणि अशा या पोळ्या ज्या माशा काय करतात, पोलन खातात आणि त्याच्यापासून मेण तयार करतात आणि मेणानं ही कंपार्टमेंट तयार करतात षटकोनी आकाराची त्या पोळीवर आणि त्याच्यात आणून मध साठवून काय करतात, तो आपल्याला पावसाळ्यासाठी पोटगी म्हणून ठेवतात. तर ही राणी माशीनं अंडी लावून राणी माशी बाहेर काढून ही वसाहत गेलेली आहे, दुसरी वसाहत डिव्हिजन झालेलं आहे त्याचं. तर अशा पद्धतीने ह्या अलगद आपल्याला पोळ्या सगळ्या कापून काढून घ्यायच्या आहेत आणि त्या आपल्याला जी आपली पेटी आहे त्या पेटीमध्ये त्याला कसं बांधायचं आहे हे बघा. अशा पद्धतीने त्याला केळीचा दोर, जो आपण केळी खातो त्या केळीचा सुक्का दोर काढून सालीचा आपण सालीचा दोर म्हणजे केळी जी खातो त्या केळीच्या सालीचा दोर काढून त्याच्या साहाय्याने आपण बांधतो, कारण का या सालीचा वास येत नाही आणि माशांना त्यांना जर वास आला तर त्या माशा राहणार नाहीत, म्हणून केळीचा दोर वापरतात. तर अशा पद्धतीनं जी मधमाशा मध गोळा करते त्या कंपार्टमेंटमध्येच करतात आणि त्याच कंपार्टमेंटमध्ये माशा अंडी देखील लावून माशा तयार होतात. या सगळ्या या पोळ्यांच्यामध्ये हा सगळं कार्यक्रम होत असतो पद्धतशीररित्या. तर या दोन ठिकाणी वसाहती आता कशा झालेत, पसरलेले आहेत, म्हणजे दोन त्याचे गोळे झालेले आहेत आणि या दोन गोळ्यांना आपल्याला त्याच्यातून राणी माशी शोधून आपल्याला हे करायचं आहे, पेटीमध्ये घ्यायचं आहे. तर आता ही जी ह्या फ्रेमांना आपण हे बांधून घेतलेलं आहे, पोळ्या बांधून घेतलेल्या आहेत, कारण का पोळ्यांचा वास आल्यानंतर त्या पेटीत जातात आतमध्ये. तर त्याला वरचा सुपर लावून वरचा जे टोपण आहे ते आपण लावून घ्यायचं आहे पॅक. अशा पद्धतीने ते लावून घ्यायचं आहे की जेणेकरून राणी माशी आतमध्ये गेल्यानंतर तिला बाहेर जाता कामा नये. ती जर बाहेर गेली तर ती वसाहत परत निसर्गात निघून जाईल. तर आता आपण काय करू, ते जे गोळे आहेत त्या गोळे हातानं हळूवाररित्या काढून माशा घ्यायच्या आहेत आणि आपल्याला राणी माशी आता शोधायची आहे. आणि ही राणी माशी आपल्याला पेटीत सोडल्यानंतरच ही वसाहत त्या पेटीमध्ये येऊन बसेल, कारण का राणी ही या सगळ्या वसाहतीची मास्टरमाइंड असते. राणी माशीवर जी वसाहत टिकून असते. तर याच्यात आपल्याला राणी माशी कुठे दिसते काय आपण पाहायचं आहे. असं करत असताना माशा चावतात आणि हा चावा जरी घेतला तरी आपल्याला ते सहन करून घ्यावं लागतं, कारण काय जर आपण त्याला अजून जर हलवलं, त्रास दिला तर सगळ्या माशा चावायला चालू होतात. तर अशा पद्धतीनं आता यात काय राणी माशी आपल्याला दिसलेली नाही आहे. तर अशा पद्धतीनं अजून खालच्या बाजूला एक गोळा आहे, ज्या माशा राणी माशा असते त्या ठिकाणी माशा गोळा होतात एकत्र आणि ते गोळ्याचा स्वरूप येतो त्याला एकत्र बसल्यामुळं. तर आता हलगत अलगद आपण त्या हातानं त्याला बाहेर काढायचं आहे. तर आता यात आपल्याला राणी माशी जर सापडली तर बरं होईल. तर अशा पद्धतीनं आता एक दोन माशा हाताला चावलेल्या आहेत. तर आता याच्यात कुठे दिसते काय बघू. राणी माशी एकदा आतमध्ये गेली तर समजायचं की आपलं काम झालेलं आहे, कारण का या कामाला आपल्या यश आलेलं आहे. तर अशा पद्धतीनं याच्यात देखील राणी माशी थोडीशी शंका आहे की राणी माशी आतमध्ये गेली असावी सुरुवातीच्या ह्याच्यात, पण जोपर्यंत ती दिसत नाही आहे आतमध्ये गेलेली तर आपण ते काम चालूच ठेवायचं आहे, तिला शोधून काढायचं आहे.
आणि तिला शोधल्यानंतरच आपण पेटीचं दरवाजा जो असतो त्याचं गेट असतं ते गेट लावून घ्यायचं, कारण का गेटमध्ये जे होल असतात त्याच्यातून फक्त या मोठ्या माशाच म्हणजे ह्या आपल्या ज्या माशा आहेत ह्या जाऊ शकतात. राणी माशी मोठी असते आणि त्या साईजनंच त्याचं गेटचं होल तयार केलेले असतात. राणी माशी एकदा आतमध्ये आपण तिला कॅप्चर केलं की तिला पुन्हा बाहेर सोडायचं नसतं. जर तिला बाहेर सोडलं तर पुन्हा त्याच्या मागून या सगळ्या आपली जी वसाहत आहे माशा त्या निघून जातील आणि सगळं केलेलं काम ही बघा एक माशी पुन्हा चावली, तिचं कुसू आतमध्ये अडकतं म्हणून त्याचवेळी काढावं लागतं. तर अशा पद्धतीनं आपल्याला राणी माशी आतमध्ये गेलेली आहे ती दाखवता आलेली नाही, पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जरा दाखवता येईल. तर अशा पद्धतीनं आपण त्याचं गेट लावून घेतले. त्या माशा आता काय होतील, सगळ्या आतमध्ये जातील आणि आत आता अशा पद्धतीनं आपलं बऱ्यापैकी काम झालेलं आहे. तर अशा पद्धतीने ही थोडंसं थोडंसं किचकट काम आहे आणि अगदी थोडं लक्ष देऊन हे सगळं करावं लागतं. तर अशा पद्धतीनं आता आपण गेट लावून घेतलेला आहे आणि या माशा आतमध्ये जायची प्रतीक्षेत आहे.
चला आपण अशा पद्धतीने आता ह्याच्यातली जी वसाहत आहे त्या वसाहतीला आपण आता या पेटीमध्ये घेतलेला आहे आणि या पेटीमध्ये आपण त्याला घेऊन काय केलंय, राणी माशी आपल्याला सापडलेली आहे. राणी माशी दाखवता आली नाही, आपण नेक्स्ट पुढच्या ज्यावेळी मध माशा आपण जी दुसरी वसाहत भरणार त्यावेळी दाखवण्याचा प्रयत्न करू. तर यात आपण आता याला गेट लावून घेतले राणी माशीला आत सोडून आणि आता त्याच्याबरोबर या सगळ्या माशा आतमध्ये निघालेल्या आहेत आणि बऱ्यापैकी आपला हा यात आता ही पेटीत आपण भरण्याचा जवळपास एक साठ सत्तर टक्के काम झालेलं आहे. तर अशा पद्धतीने ह्या आता भरून झाल्यानंतर आपण त्याला पुढं कशा पद्धतीनं कुठं मायग्रेट करायचं आहे, कशा पद्धतीनं हा सगळ्या प्रवासासाठी आपण कनेक्टेड राहा सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगशी आणि एक नवीन पुन्हा इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.